नमस्कार मित्रांनो, सर्व बकासूर प्रेमी तसेच पिस्टन प्रेमी आणि सर्वच शर्यत प्रेमींना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नमस्कार. तर मित्रांनो, तीन ते चार मैदानांवर बकासूरला नंबर मिळत नव्हता, परंतु या मायणीच्या मैदानावर पिस्टन आणि बकासूर यांना एक नंबर मिळालेला आहे. आणि मुख्य म्हणजे पिस्टन प्रेमीसुद्धा सतत बॅनर टाकत होते इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर, सोशल मीडियावर बॅनर टाकत होते की बकासूर आणि पिस्टनचा पैरा झाला पाहिजे आणि तो कधी होणार ही सर्वांचीच अपेक्षा होती. आणि शेवटला या मायणी मैदानावर पिस्टन आणि बकासूरचा पैरा झाला आणि त्यांना एक नंबरसुद्धा मिळाला. मुख्य बैलगाडा शर्यतीमध्ये महत्त्वाचे असते ते पैऱ्याचे नियोजन आणि बकासूर आणि पिस्टनचा पैरा हा परफेक्ट झाला आणि हे विजयी ठरलेले आहेत. तर मित्रांनो, आपणास मी परवा दिवसच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की मायणी मैदानावर बकासूर हा शंभर टक्के येणार आहे आणि शेवट आला आणि विजयीसुद्धा झाला. तर या मैदानावर मित्रांनो सर्जासुद्धा आलेला होता. निंबाळकर सर यांचा सर्जा आणि गौतम भैया काकडे यांची नवीन खरेदी मॅगी. तर सर्जा आणि मॅगी यांना या फायनलमध्ये म्हणजेच मायणी मैदानाच्या फायनलमध्ये सहाव्या क्रमांकावर समाधान मानावे लागलेले आहे. सर्जा आणि मॅगीच्या गाडीवर विठ्ठल डायव्हर हेच होते आणि त्यानंतर लारासुद्धा होता. लारा आणि रायफल अशी जोडी होती आणि यामध्ये लाराला हा दुसरा क्रमांक या फायनलमध्ये मिळालेला आहे. तर मित्रांनो, आत्ता विठ्ठल डायव्हर या मैदानावरच बकासूरच्या गाडीवर बसणार होते, परंतु त्यांची घरची गाडी असल्यामुळे सर्जाची, त्यामुळे बकासूरच्या गाडीवर या मैदानावर ते बसले नाहीत. परंतु पुढे येणाऱ्या मैदानावर बकासूरच्या गाडीवर विठ्ठल डायव्हर हे आपणास दिसणार आहेत. मित्रांनो, मागील नंबर माहीतच आहेत आपणास बकासूरचे. महान भारत केसरीला चौथा नंबर बकासूर आणि सर्जाचा होता.
फायनलमध्ये. त्यानंतर या अगोदरसुद्धा मायणी येथे मैदान झाले, त्यामध्ये चौथा क्रमांक मिळाला होता बकासूर आणि सासवडचा बलमा यांना. त्यानंतर छत्रपती केसरी यामध्ये बकासूर आणि लारा होते यांना दुसरा क्रमांक मिळालेला होता या मैदानावर. पुरंदर केसरीच्या मैदानावर बकासूर आणि बलमा यांनाही एक नंबर मिळालेला होता. आणि पुरंदर केसरी मैदानापासून आज झालेल्या मैदानावर मायणीच्या एक नंबर मिळालेला आहे बकासूर आणि पिस्टन यांना. मित्रांनो, तसे पाहावयास गेल्यास दोन हजार तेवीस या सालामध्ये बकासूरनेही चांगली कामगिरी करून दाखवलेली आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. त्या मानाने बकासूरने चांगले नंबर घेतलेले आहेत इतर बैलांपेक्षा, असे आपणास म्हणावे लागणार आहे. आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस या सालाची सुरुवात बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि बकासूरच्या कामगिरीबद्दल कशी होणार हे आपणास पाहावयास थोड्याशा दिवसामध्ये मिळणारच आहे. कारण जर बकासूरला पिस्टनसारखा पैरा असला तर हा गावठी बैल अजिबात कमी पडू शकत नाही, हे आपणाससुद्धा माहिती आहे. त्यामध्ये इतरसुद्धा बैल चांगली कामगिरी करत आहेत, परंतु फरक एवढा आहे की हा बकासूर हा गावरान आहे, गावठी बैल आहे, महाराष्ट्राच्या मातीतला बैल आहे आणि जे काही दुसरे बैल इतर आहेत ते इतर जातीचे आहेत. त्यामुळे हा गावठी बैल आणि त्यांच्यात फरक आहे. आणि दुसरी गोष्ट, हा लहान बैल आहे आणि याची कारकिर्दी खूप मोठी आहे, कारण थोड्या दिवसामध्ये सात वेळा हिंद केसरी राहणे म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही सर्वच बैलांसाठी. प्रत्येक बैलांसाठी हा एक मोठा मानाचा मान असतो, सन्मान असतो. तर बकासूरसाठी ही मोठी गोष्ट आहे. थोड्या दिवसामध्ये जास्त प्रसिद्धी आणि तीही गावठी बैल, महाराष्ट्रीयन बैल हे बकासूरचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. आणि तो प्रसिद्धही खूप आहे. प्रसिद्ध इतका आहे की त्याच्या एवढा बैल आतापर्यंत प्रसिद्ध नाही. आणि पिस्टनविषयी बोलायचे झाल्यास तर पिस्टन हा आदत असल्यापासूनच आपले नाव करत आहे आणि आपल्यासोबत मालकाचे सुद्धा नाव पिस्टन करीत आहे. आणि मागे झालेल्या पुसेगावच्या मैदानावर पिस्टनने दुसरा क्रमांक करून दाखवलेला आहे.
फायनलला राहून आणि एवढ्या मोठ्या मैदानावर दुसरा क्रमांक करणे ही सोपी गोष्ट पिस्टनसाठी नव्हतीच, परंतु त्यांनी करून दाखवलेली आहे. तर पिस्टनला सुद्धा आपण कमी समजू नये. मित्रांनो, हा सर्वांचा लाडका बकासूर आणि सतत फॉर्ममध्ये असणारा, तर हा पुढील मैदानावर कोणते येणार आहे ते मैदान मी आपणास सांगत आहे. अठरा तारखेच्या मैदानावर बकासूर आपणास पुन्हा दिसणार आहे. श्री खंडोबा यात्रेनिमित्त हे आदत एक बैल चे मैदान आहे सभापती केसरी म्हणून. या मैदानावर बकासूर आपल्याला गारळेवाडी फाटी घरनिकी येथे दिसणार आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकास दोन लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकास दीड लाखाचे आहे. अशा प्रकारे बक्षिसे या मैदानावर रोख रकमेची खूप मोठमोठी बक्षिसे आहेत. आणि या मैदानावर सुरुवातीला सहा ते आठ वाजेपर्यंत ज्या गाड्या येतील त्यांना दोन हजार रुपये प्रवेश फी असणार आहे आणि त्यानंतर येणाऱ्या गाड्यांना तीन हजार रुपये प्रवेश फी अशी आयोजकांनी जाहीर केलेले आहे. तर या अठरा तारखेच्या मैदानावर आपणास पुन्हा एकदा बकासूर दिसणार आहे. मित्रांनो, या अठरा तारखेच्या घरणिकीच्या मैदानावर सर्वच टॉपचे बैल आपणास दिसतील. यामध्ये बकासूरसुद्धा असणार आहे आणि बकासूरचा पैरा कोणता असणार आहे ते आत्ता सांगणे कठीण आहे, परंतु या मैदानावर सर्वच टॉपचे बैल असणार आहेत. यामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या सकट तर महिंब्यासुद्धा येण्याची शक्यता या मैदानावर आहे, कारण या मैदानावर बक्षिसे ही खूप मोठमोठी आहेत. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.